सावित्रीने तरी वटपौर्णिमेचा उपवास केला होता का? मग तिने नेमकं असं काय केलं होतं जे केल्यामुळे तिला जे मिळालं ते मिळवायला आपल्याला आयुष्यभर मेहनत करावी लागते? अत्यंत कठीण तपस, उपासना आणि योग यांचं लखलखतं तेज शरीरात धारण करून फिरणारी आणि सवितृ या युनिव्हर्सल डिव्हाइन एनर्जीच्या उपासनेमुळे मॅनिफेस्ट झालेली अशी ही सावित्री. अत्यंत कठीण तापसाच्या फळामुळे जिच्या नुसत्या असण्यानेच तिच्या आजूबाजूच्या प्रत्येक कणामध्ये नवचैतन्य निर्माण व्हायचं. She was a perfect decision maker. तापसाच्या बळाने ज्यांचं भलं होईल असंच घराणं तिने सासर म्हणून निवडलं. She was a perfect planner. सत्यवानाच्या परीक्षेच्या दिवशी ती तिच्या सासू सासऱ्यांना ऋषींच्या आश्रमात म्हणजेच चांगल्या संगतीत ठेवून सत्यवानाबरोबर गेली. तिच्या तापसाच्या बळावरती तिला प्रचंड विश्वास होता आणि म्हणूनच सत्यवानाच्या प्रत्येक मूव्हवरती तिचं लक्ष होतं. She was a perfect communicator. हे तर आपल्याला तिच्या आणि यमाच्या कम्युनिकेशन डिस्कशनमधनं लक्षातच येतं. याचाच अर्थ स्त्रियांनो, तुमच्या तापसामध्येच म्हणजे सेल्फ डिसिप्लिनरी ॲक्शन्समध्ये भरपूर ताकद आहे. आता वेळ आली आहे या सगळ्या गोष्टींकडे बघण्याची आपली दृष्टी बदलायची आणि हे सगळं ज्ञान मुलांना अगदी लहान वयातच त्यांना समजेल अशा भाषेत पोचवायची. EnRooterमध्ये.